मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून व्हिडिओज बनवून मी पोस्ट करू शकलेलो नव्हतो, परंतु आजपासून मी रेग्युलर व्हिडिओ जे आहे ते माझ्या मार्केटच्या अनालिसिसवरती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टीच्या उद्याच्या माझ्या मॅजिकल लेवल्स डिस्कस करणार आहोत उद्याच्या माझ्या प्रिडिक्शनसोबत. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. व्हिडिओला आपण इथे सुरुवात करत असतो प्रिव्हियस व्हिडिओमध्ये डिस्कस केलेल्या लेवलच्या परफॉर्मन्ससोबत, परंतु आज आपल्याकडे त्या लेवल्स नाही आहेत, त्यामुळे सरळ आपण उद्याच्या प्रिडिक्शनसोबत जे आहे ते मार्केटच्या माझ्या सुरुवात करणार आहोत. या अनालिसिससाठी सध्या मी डेली टाइम फ्रेम जे आहे ते यूज करत आहे. बजेटच्या दिवशी एक मोठी कॅन्डल आपल्याला रेड पाहायला मिळाली होती आणि आता एक ग्रीन कॅन्डल डेलीवरती पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये आपल्याला एक इनसाइड कॅन्डलचा पॅटर्न जो आहे तो पाहायला मिळतोय. बँक निफ्टीवरती सुद्धा सेम पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय, एक मोठी कॅन्डल आणि एक इनसाइड कॅन्डलचा पॅटर्न पाहायला मिळतोय. याच्यानंतर थोडंसं डायरेक्टली आपण शिफ्ट होऊयात माझ्या लेव्हल्सच्या चार्टवरती. सर्वप्रथम तर सांगू इच्छितो की ह्या कुठल्याही राऊंडअप लेवल्स नाही आहेत मित्रांनो, त्यामुळे या लेवल तुमच्या लक्षात राहत नाहीत, त्यामुळे ह्या लेवल तुमच्या चार्टवरती असणं खूप जास्त गरजेचं आहे. लेवल फोर दोन्ही इंडेक्स सोबतच्या दोन्ही साईडच्या इम्पॉर्टंट रिव्हर्सलच्या लेवल्स असतात, त्यामुळे देखील ह्या लेवल तुमच्या चार्टवरती असणं गरजेचं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा जो काही व्ह्यू आहे त्या लेवल मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. काही कारणास्तव आपल्या व्ह्यूप्रमाणे मार्केट नाही चाललं, अपोजिट डायरेक्शनला गेलं तर त्या साईडच्या लेवल्स देखील आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत डिस्कस करत असतो. समजा हा रेझिस्टन्स आपण जर का डिस्कस केलेला असेल की ह्याच्यावरती निफ्टी किंवा बँक निफ्टी बुलिश राहू शकते, तर किमान अशी एक पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज यायला हवी. पुढची कॅन्डल त्याचा हाय ब्रेक करेल, त्यावेळेला या रेझिस्टन्सला ब्रेकआउट आला असं आपण कन्सिडर इथं करू शकतो. लेवल फोर दोन्ही इंडेक्समधल्या दोन्ही साईडच्या इम्पॉर्टंट रिव्हर्सलच्या लेवल्स आहेत, त्यामुळे त्या तुमच्या चार्टवरती असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची एक पर्पल कलरची ट्रेंड लाईन मी इथं ड्रॉ केलेली आहे, जी एक इम्पॉर्टंट सपोर्टचं काम करते सध्या आणि उद्या देखील याचा इम्पॉर्टंट रोल राहणार आहे. सध्या पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम मी याच्यासाठी यूज करतोय. याच्यामध्ये या झोनमध्ये एक चांगला बाईंग प्रेशर आपल्याला पाहायला मिळालेला होता आणि त्याच्यामुळेच इथून आपल्याला थोडंसं मार्केट आज वरती गेलेलं पाहायला मिळत आहे. परंतु इथे एक इम्पॉर्टंट आपल्याला लिक्विडिटी स्वीप सुद्धा पाहायला मिळतोय, त्यामुळे जर का इथं मार्केट सस्टेन नाही झालं तर उद्या मार्केट थोडंसं खाली येईल. म्हणजे काय तर उद्याच्या दिवसाचा माझा मार्केटचा व्ह्यू जो आहे तो बिअरिश आहे. आणि जर का पंचवीस हजार एकशे सत्त्याऐंशीच्या वरती सस्टेन झालं तर मग इथून एक ब्रेकआउट पॉसिबल आहे. सध्या तर सस्टेन होईल असं मला वाटत नाहीये. लेवल्सबद्दल बोलूयात. सर्वप्रथमतः पंचवीस हजार सातशे लेवल राहील, ज्याच्या खाली निफ्टी जी आहे ती वीक राहू शकते. ही ट्रेंड लाईन उद्याच्या दिवशी एक इम्पॉर्टंट रोल प्ले करेल, ही जी स्लोपिंगवाली ट्रेंड लाईन आहे ती. चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, चोवीस हजार नऊशे, चोवीस हजार सातशे शहाण्णव आणि चोवीस हजार सहाशे ब्याऐंशी इथं आपल्या खालच्या साईडच्या लेवल्स राहतील. तर चोवीस हजार एकशे दहाच्या वरती निफ्टी जी आहे ती बुलिश राहू शकते. पंचवीस हजार एकशे सत्त्याऐंशी, पंचवीस हजार दोनशे अडुसष्ट, पंचवीस हजार तीनशे बावन्न आणि पंचवीस हजार चारशे एक्केचाळीस इथं आपल्या वरच्या साईडच्या लेवल्स राहतील.
सॉरी मित्रांनो, याला मी चोवीस हजार एकशे दहा म्हणलो होतो, ते पंचवीस हजार एकशे दहा असणार आहे. तर हे होता निफ्टीच्या लेवल्सबद्दल. बँक निफ्टीबद्दल बोलूयात. बँक निफ्टीवरती सुद्धा सेम आपल्याला ट्रेंडलाईन ड्रॉ केलेली मी पाहायला मिळेल. हीच उद्याच्या दिवशी इम्पॉर्टंट रोल प्ले करेल. इथे एक चांगलं बाईंग आलेलं होतं. एक्झॅक्टली आज बँक निफ्टीने जसं त्याला हिट केलं, इथून एक बाउन्स बॅक आलेलं आपल्याला पाहायला मिळतोय. इम्पॉर्टंट लिक्विडिटी आपल्याला एकोणसाठ हजार सोळाच्या लेवलच्या आसपास पाहायला मिळते. तर उद्या या लेवलचं एक चांगलं इम्पॉर्टन्स राहणार आहे. अठ्ठावन्न हजार पाचशे सत्तरच्या खाली बँक निफ्टी वीक राहू शकते. अठ्ठावन्न हजार चारशे तेहतीस, अठ्ठावन्न हजार दोनशे बावन्न, अठ्ठावन्न हजार अठ्ठ्याऐंशी आणि सत्तावन्न हजार नऊशे बारा इथं आपल्या खालच्या साईडच्या लेवल्स राहतील. तर अठ्ठावन्न हजार सहाशे नव्वदच्या वरती बँक निफ्टी बुलिश राहू शकते. अठ्ठावन्न हजार आठशे बावन्न, एकोणसाठ हजार सोळा, एकोणसाठ हजार एकशे सत्त्याण्णव आणि एकोणसाठ हजार तीनशे त्र्याण्णव इथं आपल्या वरच्या साईडच्या लेवल्स राहतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टीच्या उद्याच्या माझ्या मॅजिकल लेवल्स डिस्कस केलेले आहेत उद्याच्या माझ्या प्रिडिक्शन सोबत. अशाच लर्निंगच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, जिथे तुम्ही मला लाईव्ह मार्केटच्या अपडेटसाठी नक्की फॉलो करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओचं लाईक कमेंट नसेल केलेलं तर नक्की करा. Thank you so much.